बदलापूरच्या शाळेत दोन चिमुकल्या मुलींवरती लैंगिक अत्याचार करण्यात आला. बदलापूरच्या या घटनेवरून आता नागरिक आणि पालक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. पालकांनी आणि नागरिकांनी बदलापूर रेल्वे स्थानकावरती ठिय्या आंदोलन मांडलंय. यावेळी पोलिसांकडून या नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला गेलाय. मात्र आंदोलनकर्ते आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. याच संदर्भात नेत्या Chitra Wagh यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी घटनेची गंभीर दखल घेतली असून त्यांनी पोलिसांना योग्य सूचना सुद्धा या घटनेच्या तपासासंदर्भात दिल्या आहेत. या प्रकरणामध्ये संस्थेची सुद्धा चौकशी करण्यास पोलिसांना सांगण्यात आलंय. दोषींवर कठोर कारवाई करण्याचेही आदेश देण्यात आलेले आहेत. हा गुन्हा जलद गती न्यायालयात चालवण्यासाठी आजच, अगदी आजच प्रस्ताव सादर करण्याचे आदेश ठाणे पोलीस आयुक्तांना गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत. समाजामध्ये अशी विकृत मानसिकता वाढत चाललेली आहे आणि त्यामुळे काहीही कुठेही अनुचित प्रकार घडला तर तात्काळ पोलिसांना कळवा. तसंच पालकांनी सुद्धा अत्यंत सजग राहावं अशी माझी सर्व पालकांना सुद्धा नम्र विनंती आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.